डब्यासाठी नेहमी त्याच त्याच प्रकारची भाजी बनवायलाही आणि खायलाही खूप कंटाळा येतो. तर आज मी तुम्हाला नेहमीचीच आपली भेंडीची भाजी बनवून दाखवणार आहे, पण एक वेगळ्या पद्धतीने. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा, तुम्हाला खूप आवडेल. तर यासाठी मी इथे हिरवीगार अशी भेंडी स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेली आहे आणि त्याला मी बारीक असं कट करून घेतलं. त्यानंतर मी इथे मसाला बनवण्यासाठी 2 मध्यम आकाराचे कांदे, एक मध्यम आकाराचा टोमॅटो आणि थोड्याशा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. कांदे टोमॅटो चिरून घेतले आहेत आणि लसूण मी थोडासा चेचून घेतलेला आहे. तर आता मी इथे गॅस चालू करून त्यावर कढई ठेवते आहे तापण्यासाठी. कढई तापून झाल्यावर आपल्याला त्यामध्ये 2 ते 3 टेबलस्पून तेल टाकायचं आहे आणि तेल व्यवस्थित जेव्हा गरम होईल तेव्हा त्यामध्ये आपल्याला 1 टीस्पून जिरे टाकून फोडणी द्यायची आहे. जिरे जसा कलर बदलायला लागेल त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला कांदा टाकायचा आहे आणि तो सोनेरी रंग होईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाल्यावर आपल्याला त्यामध्ये 1 चमचा आपण जी लसणाच्या पाकळ्या वाटून ठेवल्या होत्या त्या आपल्याला यामध्ये टाकायच्या आहेत आणि त्या पण थोडासा कलर चेंज होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण चिरलेली भेंडी टाकून घेऊया आणि व्यवस्थित एकदा हलवून घेऊया. तुम्ही भेंडीचा आकार तुम्हाला हवा तसा करू शकता, छोटे किंवा थोडेसे मोठ्या आकाराचे पण करू शकता. आता यामध्ये मी झाकण लावून याला एक वाफ काढून घेणार आहे आणि भेंडी जवळपास 30 ते 40% शिजू द्यायची आहे आपल्याला. छान असं 1 ते 2 वेळा वाफून घ्यायची आहे. जवळपास 40% भेंडी शिजली की त्यामध्ये आपण चिरून ठेवलेला टोमॅटो टाकत आहोत. टोमॅटो टाकल्यानंतर आपल्याला त्यामध्ये 1 टीस्पून हळद, चवीनुसार आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे, जेवढं तिखट हवं तेवढं. त्यामध्ये मी 1 टेबलस्पून धने पावडर टाकलेली आहे आणि 1 टेबलस्पून आपल्याला यामध्ये गरम मसाला टाकायचा आहे. तुम्ही कोणताही किचन किंग मसाला किंवा गरम मसाला जो घरगुती ठेवणीतला आहे तो वापरू शकता. आता छान हलवूयात आणि त्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे. व्यवस्थितपणे आपण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे सगळं आणि मसाले खाली कढईला चिटकू नयेत त्यासाठी आपल्याला थोडंसं यामध्ये 1 ते 2 टेबलस्पून मी इथे पाणी टाकलेलं आहे आणि आपल्याला एकदा परत हलवून घ्यायचं आहे. यामुळे काय होईल, आपले सगळे मसाले व्यवस्थित शिजले जातील आणि खाली चिकटणार सुद्धा नाही. आता आपल्याला हे झाकून ठेवायचे आणि जोपर्यंत पाणी संपूर्णपणे ड्राय होत नाही आणि भेंडी शिजत नाही तोपर्यंत आपल्याला शक्यतो 2 ते 3 वाफा काढून घ्यायच्या आहेत. आता इथे जवळपास भेंडी शिजलेली आहे आणि यामध्ये मी आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकत आहे आणि व्यवस्थितपणे एकदा हलवून घेत आहे. तर तुम्ही पाहू शकता आपली फटाफट अशी भेंडीची भाजी नेहमीचीच आहे, परंतु वेगळ्या पद्धतीने मसाला भेंडी तयार आहे. तुम्ही एकदा नक्की टिफिनसाठी ट्राय करून बघा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका.